स्पर्धेत बक्षीस मिळणं किंवा मग प्रेक्षकांकडनं दाद मिळणं काय महत्त्वाचं वाटतं?
हं. दोन्ही पण गोष्टी त्या त्या ठिकाणी बरोबर आहेत.
ओके.
स्पर्धेमध्ये जर प्रतिसाद चांगला मिळाला तर लोकं लगेच डोक्यावर घेतात आणि त्या सुरुवात जर अ, लोकांकडून चांगला प्रतिसाद मिळाला तर स्पर्धेची गरज लागत नाही.
हं, हं. हां, बरोबर. हां, <chuckles> ते कॉम्प्लिमेंट करणाऱ्या गोष्टी आहेत एकमेकांना.
दोन्ही पण एका ठिकाणी आहे, वेगवेगळ्या गोष्टी आहेत.
हां, तर आमचं म्हणजे जसं आता मी नाटक जेव्हा कॉलेजमधनं करतो, तर आमचं जास्त लक्ष परीक्षकांना खुश करण्याकडे असतं. ते प्रेक्षकांसाठी नसतं. ते कुठेतरी जाणवतं ना नाटकात. मला असं वाटतं की
तिथं काय होतं, नाटक मरुन जातं. तुम्ही कसं खुश करणार? आता तिथं जजेसला, कुठल्या जजेसला चांगली पांढरी पोरगी आवडत असेल, सुंदर दिसणारी पांढरी पाल, ती तुमच्या नाटकात नसेल तर ती कसं जिंकणार तुमचं नाटक?
हां. <chuckles> हं, हं. नाटकात नसेल तर. हां, ते मला वाटतं ते त्या माणसावर डिपेंड करते जज कोण आहे किंवा मग ते प्रत्येक वेळी बदलत जाईल नाही का?
मला असं वाटतं की तुम्ही नाटक सुंदर करायला बघा. ज्यावेळेस नाटक सुंदर होईल त्यावेळेस ते जजेसला खूप आवडेल.
हां, हां. हो, बरं.
तर जजेसला खुश करण्याचा मुद्दा हा नाही की अरे एखादा जजनी आधी आधी हे काम केलंय, त्यांनी त्या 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 फील्डला केलंय.
हं.
कारण की तुम्ही अनेक स्पर्धा करत असता, प्रत्येक स्पर्धेला समोरची तीन डोकी बदललेली असतात.
बरोबर. हां, तेच. <chuckles> हं.
त्यामुळे तुमचा नाटकाचा विषय त्या लोकांपर्यंत किती पद्धतीने पोहोचतोय, कसा पोहोचतोय हे खूप महत्त्वाचं असतं.
हं.